जिल्हा परिषद केंद्रीय मराठी उच्च प्राथमिक शाळा हिवरखेड या ठिकाणी इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी अनोखी स्पर्धा आम्ही आज आयोजित केली होती. या स्पर्धेचं नाव आहे लेखन गती विकास स्पर्धा. रायटिंग स्पीड विद्यार्थ्यांचा वाढावा यासाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा आम्ही कशी राबवली ते पाहूया.
स्पीड वाढवा, स्पीड बढ़ाओ, स्पीड बढ़ाओ, स्पीड बढ़ाओ.
स्पीड किती घेता? पाचच्याही पुढे चालले.
6 मिनिटं संपले. 6 मिनिट 12 सेकंद, 6 मिनिट 12 सेकंद. बघा, वर्ग सातवीच्या काही मुलांनी 4 ते 5 मिनिटात लिहिले. हा, हेच बरं का प्रतिज्ञा. वर्ग सहावा, स्पीड वाढवा. समर्थ, स्पीड वाढव. समर्थ खूप प्रॅक्टिस केली म्हणते घरी. चल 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 चल, लवकर चल, लवकर. हा घ्या मॅडम, 6:30, 6:30 घ्या, 6:30 घ्या, 6:31 घ्यायचा, 6:31, 6:32 घ्यायचा, 6:32, 6:32. मॅडम, लागलं का? दिसतंय टाईम? हा, 6:33. याची किती? 6:33 करा. चला, 6:47, 48, 6:50, 6:50, 6:50. हा, 6:50 51 52. हा, 6:50 51 52. मॅडम करा, 6:50 करा तिथं डांगे मॅडम. 6:51, 6:52. विद्यार्थ्यांना विनंती की त्यांनी शांत बसायचंय. आपल्याला विनर पाहायचे ना आता कोणत्या वर्गाचे, कोण कोण विनर आहे ते. आपण फक्त आजच्या या स्पीड टेस्टमध्ये, म्हणजे कशाची Speed Test होती आपली आज? लिहिण्याची, रायटिंगची Speed Test, बरोबर आहे का नाही? म्हणजे लेखन गती किती आहे आपली, आपण कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त आशय कसा लिहितो याच्यावर आधारित आपण या ठिकाणी स्पर्धा आयोजित केली होती. त्याचे नंबर आपण या ठिकाणी आज काढलेले आहेत. तर बघा, ही जी लेखन गती स्पर्धा आहे त्याच्यामध्ये वर्ग सातवीमधून 3 नंबर काढण्यात आले, वर्ग सहावीमधून 3 नंबर, वर्ग पाचवीमधून, चौथीमधून, तिसरीमधून आणि दुसरीमधून. आणि पहिलीचे नंबर दिले का सलामे सर? पहिलीचे नंबर सलामे सर. बरं, ठीक आहे. हा, तुझा टाइम सांग. बघा आता एक मिनिट, आशय तोच आहे. सर्वांनी भारत माझा देश आहे ही प्रतिज्ञाच लिहिलेली आहे, पण प्रत्येक वर्गाचा पहिल्या नंबरच्या विद्यार्थ्याने किती वेळेत ते केलं ते.